सोळाव्या फेरीचा निकाल या ठिकाणी या ठिकाणी आपल्या हाती लागलेला आहे आणि त्यानुसार प्रशांत ठाकूर यांना मिळालेले मतं आहेत एक लाख तेरा हजार दोनशे एक्क्याऐंशी, बाळाराम पाटील यांना मिळालेली मतं आहेत चौऱ्याऐंशी हजार चारशे पंचवीस, तर लीना गरड यांना मिळालेली मतं आहेत बत्तीस हजार एकशे एक्कावन्न. ही जी मतमोजणी झाली त्याच्यामध्ये सोळावी फेरी ही नवीन पनवेल या ठिकाणची मतमोजणी होती आणि त्यामुळे अशा पद्धतीने ही मतांची आकडेवारी समोर आलेली आहे. आमदार प्रशांत ठाकूर विजयी होतील अ, असा विश्वास या ठिकाणी व्यक्त केला जात आहे. त्यामुळे त्यांच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी नाचायला सुरुवात केली आहे. या ठिकाणी बँजोवाले देखील आलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जल्लोष सुरू आहे.
श्री प्रशांत रामशेठ ठाकूर एक लाख तेरा हजार दोनशे एक्क्याऐंशी, श्री योगेश जनार्दन चिले पाच हजार सातशे तेवीस, श्रीमती लीना अर्जुन गरड बत्तीस हजार एकशे एक्कावन्न, श्री कांतीलाल हरिश्चंद्र कडू बाराशे अठ्ठ्याण्णव, श्री पवन उत्तमराव काळे तीनशे अठरा, श्री बाळाराम दत्तात्रय पाटील चौऱ्याऐंशी हजार चारशे पंचवीस, श्री वसंत उत्तम राठोड सातशे एकोणपन्नास, श्री संतोष शरद पवार एक हजार तेवीस, श्री चेतन नागेश भोईर तीनशे सत्तावीस, श्री प्रकाश रामचंद्र चांदिवडे एकशे पासष्ट, श्री बाळाराम गौऱ्या पाटील तीनशे दहा, श्री बाळाराम महादेव पाटील चारशे त्रेचाळीस, नोटा बावीसशे चौऱ्याहत्तर.